आरोपी नामे अशोक भरतसिंग पाटील, धंदा ड्रायव्हर, राहणार प्लॉट नंबर 38, शिक्षक कॉलनी, चाळीसगांव हा चाळीसगाव शहरामध्ये अवैधरित्या गांजा विक्री करीत असल्याबाबत माहिती मिळाल्याने डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नरकर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांची परवानगी घेऊन आम्ही पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच जितेंद्र धनराडे, निवासी नायब तहसीलदार चाळीसगाव, पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, police head constable Subhash Ghodeswar, Rahul Sonawane, Vinod Bhoi, Mahendra Patil, Ashutosh Sonawane, Dnyaneshwar Patole, Pawan Patil, Vijay Patil, Dnyaneshwar Gite, Manoj Chavan, Rakesh Mahajan, Ravindra Bachche, Snehal Mandole, सर्व ने चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन तसेच फोटोग्राफर अनिकेत जाधव, वजन माप करणारे प्रवीण वाणी, राहणार चाळीसगाव यांच्यासह बातमीतील इसमास सुमारे 10,06,300 रुपये किमतीच्या 50 किलो 315 ग्रॅम गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण 22,06,300 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध दिनांक 16/6/2024 रोजी NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड व उज्ज्वल कुमार मस्के, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. तन्वीर शेख यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Chalisgaon.